नमस्कार मित्रांनो, मी भारत संभाजीराजे भोसले. आज तुम्हाला संगमनेर परिसरामध्ये लोणी संगमनेर रोड आणि अं, जे जे गाव आहे समनापूर गाव आहे, जे समनापूरचे वडेवाले आहे, त्यांच्यामुळे हे गाव खूप फेमस झालेलं आहे. आणि अं, वडेवाल्यांच्या समोरच एक जवळ इथं पंकज लॉन्स म्हणून आहे, आपण बघू शकता. ही पंकज लॉन्सचीच गाड्यांची गर्दी आहे. आपण बघू शकता इथं पंकज लॉन्स आहे आणि त्याच्या अगदी रोड फ्रंटला आपल्याला हा दहा गुंठे प्लॉट देणे आहे. तर आपण बघू शकता प्लॉट, याला हा पन्नास फुटाचा फ्रंट आहे आणि दोनशे फूट लांबी आहे. तर शोरूम वाले असेल, ट्रॅक्टर शोरूम वाले, गाड्यांचे शोरूम वाले किंवा हॉटेल्सवाले किंवा एखादा एखाद्याला गाळे मारायची, पूर्ण मधून एक रोड मारला, गाळे मारले तर इथं एक शॉपिंग कॉम्प्लेक्स पण होऊ शकतं किंवा शोरूम होऊ शकतं, हॉटेल्स होऊ शकतं आणि एकदम चांगलं लोकेशन आहे. आपण बघू शकता गाड्यांचं गर्दी वगैरे इथं. तर ज्या कोणाला घ्यायचं आहे त्यांनी मला संपर्क साधा. माझं नाव आहे भारत संभाजी राजे भोसले आणि माझा मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस तीनशे पन्नास चारशे ऐंशी. आणि इथून जवळूनच रेल्वे स्टेशन नियोजित होतं, आता होणार आहे किंवा नाही हे मला म- सांगता येणार नाही. पण इथून अं, हा जो लोकेशन आहे, आता संगमनेरचं जे मार्केट आहे ते बऱ्यापैकी इकडे इकडंच मार्केट येत आहे आणि अशा मार्केटमधला हा पॉईंट आहे, खूप छान पॉईंट आहे. ज्या कोणाला घ्यायचा आहे त्यांनी मला संपर्क करा. धन्यवाद.